Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
वंचित बहुजन आघाडीचे नांदगाव तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांच्यावर तसेच त्यांच्या कुटुंबियांवर भ्याड हल्ला झाला आहे. या घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी. या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई करावी, तसेच त्यांना शिक्षा मिळावी यासाठी बोरकर व त्यांचे कुटुंब बेमुदत उपोषणाला नांदगाव पोलीस स्टेशनच्या गेटच्या बाहेरील आवारात बसलाय. या हल्ल्याच्या वेळी काही स्थानिक लोक मद्यपान करून घरी आले होते. घरी येऊन बोरकर व त्यांच्या कुटुंबियांवर हल्ला केलाय. यावेळी त्यांच्या पत्नीने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला असता मद्यपी लोकांनी अर्वाच्य भाषा वापरून शिवीगाळ करत मारहाण केली आहे, तर महिलांशी गैरवर्तन केलंय. बोरकर यांचे बाबत प्रस्थापित राजकीय लोकांकडून संघटन करत षडयंत्र रचलं गेलंय. यातून हा भ्याड हल्ला घडवून आणला गेलाय. यापुढे देखील मोठा हल्ला होण्याची शक्यता असल्याने बोरकर कुटुंबियाला पोलीस संरक्षण मिळावे, तसेच त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा अशी मागणी सर्व स्तरातून केली जाते आहे.
नमस्कार, मी बाळासाहेब राजाराम बोरकर आज नांदगाव येथे उपोषण करीत आहे. माझ्या उपोषणाचा हा तिसरा दिवस आहे. इथल्या प्रस्थापित राजकारण्यांकडून मला व माझ्या कुटुंबाला जो त्रास झालेला आहे, जो हल्ला झालेला आहे, तो त्याच्यातलं पाठीमागची खूप मोठी पार्श्वभूमी आहे. मी एका पक्षाचा पदाधिकारी आहे. मी तालुका प्रमुख, वंचित बहुजन आघाडीचा तालुका प्रमुख म्हणून तालुक्यामध्ये बऱ्यापैकी काम करत असतो. काही गोरगरिबांच्या अडचणी सोडवायचं काम मी करत असतो. असाच एक पिंपराळा गावातील गोरगरीब जनतेचा मुद्दा मी हाती घेऊन तो सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये मला खूप मोठ्या प्रमाणात राजकीय ताकद लावून आणि मला अटकावण्याचा, संपवण्याचं काम हे सुरू झालेलं आहे.
थोडक्यात सांगायचं म्हणजे मी पिंपराळा चौफुलीवर राहतो. माझ्यावर एक भ्याड हल्ला, खोटा नाटा घडवून आणला. मला अटकवण्यासाठी समोरच्या व्यक्तींना दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं. त्यांचं खोटं नाटं सर्टिफिकेट आणण्याचं षडयंत्र चालू आहे. यामध्ये प्रस्थापित राजकारण्यांचा खूप मोठा हात आहे आणि माझ्या परिवाराला जो हल्ला झालेला आहे याच्यामध्ये माझ्या परिवाराला खूप भयभीत असं वातावरण तयार झालेलं आहे. आज माझी परिस्थिती अशी आहे, मी तीन दिवस आज इथं झालेलो आहे. माझ्यापर्यंत इथं कोणतीही शासकीय शासकीय यंत्रणा माझ्यापर्यंत आलेली नाही आहे. त्यातली त्यात जे मीडिया बांधव आहे, जो चौथा आधारस्तंभ आपल्या देशाचा आहे, तो सुद्धा इतका भयभीत झालेला आहे मीडिया माध्यम की ते सुद्धा माझ्यापर्यंत कोणी आज इथं पोचलेलं नाही आहे. आणि याच्या मागे जर राजकीय षडयंत्र इतकं मोठं काम करत असेल तर या प्रशासनाने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, अशा राजकीय लोकांचा बंदोबस्त केला पाहिजे. परंतु मोठी खेदाची बात आहे की सर्व शासकीय यंत्रणा हे त्यांच्या सांगण्यावरून, त्यांच्या शिकवण्यावर काम करत असतं. आज नांदगाव तालुक्यामध्ये मोठ खूप मोठे मोठे प्रमाणात गुन्हे, खोटे नाटे गुन्हे दाखल होत आहे. त्यामध्ये माझा सुद्धा नंबर लागलेला आहे आणि माझ्यावर सुद्धा खोटा गुन्हा दाखल होण्याची दाट शक्यता आहे. म्हणून मी या सर्व समाज बांधवांना, भगिनींना विनंती करतो हात जोडून की मला सर्वांनी इथं नांदगाव पोलीस स्टेशनच्या बाहेर येऊन सहकार्य करावं. माझं कुटुंब मी फार धोक्यामध्ये आहे. माझ्या पक्षाचे लोकही मला सहकार्य करत आहे आणि मला माझ्या तालुक्यातील, नाशिक जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील लोकांच्या पाठिंब्याची फार गरज आहे. याचं कारण असं आहे की इथं प्रस्थापितांचं इतकं दहशत झालेली आहे की ती आज माझ्या कुटुंबियापर्यंत पोहोचली आहे आणि ती माझ्याच नाही तर इथं राहणाऱ्या प्रत्येक जणाच्या घरापर्यंत ती पोहोचणार आहे. म्हणून मला काही पर्याय उरला नाही, म्हणून मी लोकशाहीच्या मार्गाने इथं उपोषणाला बसलो आहे आणि त्या उपोषणाच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या समोर येत आहे. येणाऱ्या उद्याची तारीख, उद्याचा जो वार येणार आहे, आतापर्यंत मला न्याय मिळाला नाही. उद्यापासून मी आमरण उपोषण माझ्या लहान मुलाबाळासह करणार आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.